बघा बघा सातारकर, आपल्या बरोबर प्रभाग चारचे उमेदवार आहेत. दादा, काय सांगाल, का तुम्ही दावेदारी करताय प्रभाग चार मधून?
प्रभाग क्रमांक चार मधून मी विकास प्रकाश धुमाळ हे राष्ट्रवादी शरदचंद्र काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून या उभा आहे. खरं तर या ठिकाणी बी जे पी पक्षानं तिकीट देतानाच येथील सर्व उमेदवारांवर अन्याय केल्यामुळं या बाबतीमध्ये आम्हाला बंडखोरी करावी लागली. आणि एकूण प्रभागाची जर संपूर्ण परिस्थिती पाहिली तर तुम्ही प्रत्येक ठिकाणी गेला तर स्वच्छता अजिबात नाही आहे. गेले दहा वर्ष येथील विद्यमान नगरसेवक आमचे मित्र असतील, पण ते लोकांच्या संपर्कामध्ये नाही आहेत, कुणाच्या सुखदुःखामध्ये सहभागी नाही आहेत आणि जी काय असेल ती बकाल परिस्थिती या प्रभागाला झालेली आहे. तुम्ही भीमा आंबेडकर नगरमध्ये जावा, कुपर कॉलनीमध्ये जावा, उत्तेकर नगरमध्ये जावा, कुठेही स्वच्छता नाही आहे. संपूर्ण स्वच्छतागृह असतील काय असतील त्याकडे दुर्लक्ष आहे. भीमाबाई आंबेडकर सारख्या वस्तीचा पाण्याचा प्रश्न अजून ते मिटवू शकलेले नाहीत. आणि जे सुमित्राजी उद्यान बाग झाली डेव्हलपमेंट म्हणतो त्या ठिकाणी जर पाहिला गेलं तर बाग ही मुलांना खेळण्यासाठी असती, पण त्या ठिकाणी अनधिकृतपणे एक केस का कापण्याचं दुकान चालू आहे, ते नगरपालिकेमध्ये नोंद नाही आहे, मग ते नक्की पैसे जातात कुठं? त्याचबरोबर आसपासच्या परिसरामध्ये वाढलेले सर्व्हिसिंग सेंटर्स त्याची सुद्धा नगरपालिकेमध्ये नोंद नाही आहे. मग हे संपूर्ण विचार केल्यानंतर प्रभागाकडे भकास प्रभाग झालेला आहे आणि त्यासाठी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर या प्रभागामध्ये निवडणूक लढवण्याचं ठरवण्यात आलं.
पण खरं तर गेली अनेक वर्ष ते या ठिकाणी नगरसेवक आहेत, मग तुम्हाला वाटतंय तुम्हाला लोक तुमच्या पाठीशी राहतील?
यावेळेस तुम्ही चमत्कार तीन तारखेला बघाल, निश्चितच सातारमध्ये प्रभाग क्रमांक चारचा धक्कादायक निकाल असेल. कारण काय असतं, लोकांचं एक असतं प्रस्थापित नेता, प्रस्थापित नेता असू शकतो एखादा अगदी पन्नास वर्ष निवडून येऊ शकतो, पण तो प्रभागातल्या नागरिकांशी संपर्क ठेवून असतो, सगळ्यांच्या सुखदुःखात सहभागी होत असतो, छोटी मोठी काम. नगरसेवक या शब्दाची व्याख्या काय आहे तर मूलभूत गोष्टी लोकांना पुरवणे, फार मोठ्या लोकांच्या अपेक्षा नसतात आणि त्या आम्ही शंभर टक्के तुम्हाला सांगतो लोकांना मूलभूत अपेक्षा. आणि गेले तीस वर्षे मी सामाजिक कार्य करत, तळागाळात काम करणारा मनुष्य, त्यामुळे लोक यावेळेस मला निश्चित संधी देणार आणि मी तीन तारखेला तुम्हाला सातारा शहरामध्ये धक्कादायक निकाल लागलेला पाहायला मिळेल. आज सुद्धा काही उमेदवार पैशांचा बाजार करत आहेत, आम्ही पैसे वाटू शकत नाही, आम्ही सर्वसामान्य उमेदवार आहोत, पण प्रेमा जनतेच्या प्रेमावर, कार्यकर्त्यांच्या प्रेमावर आम्ही निश्चित या ठिकाणी विजय होणार आहे, यामध्ये तीळमात्र शंका नाही.
नक्कीच दादांनी खरं तर सांगितलं की या प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत, त्या समस्यांकडे इथल्या नगरसेवकांचं जे आत्ता उमेदवारी ज्यांना मिळाली आहे ते अद्याप कोणत्याही प्रकारचं इथल्या प्रभागातील लोकांच्या सुखदुःखात उभे राहत नाहीत आणि त्यामुळंच त्यांनी या विभागातनं अनेक वर्ष लादलेला उमेदवार असल्यानं या ठिकाणी आपली दावेदारी केली आहे. महेश पवार, सातारा.